नमस्कार. महावितरणच्या वर्धापन दिनानिमित्त राज्यातील सर्व वीज ग्राहकांना तसेच महावितरणच्या अधिकारी व कर्मचाऱ्यांना अतिशय मनपूर्वक शुभेच्छा. माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांनी 5 ट्रिलियन डॉलर्सच्या अर्थव्यवस्थेचे स्वप्न पाहिले आहे. त्यात महाराष्ट्राने 1 ट्रिलियन डॉलर्सचे उद्दिष्ट निश्चित केले आहे. त्या दृष्टीनं अतिशय झपाट्याने पावले आपण टाकत आहोत. आता महाराष्ट्र पुन्हा एकदा औद्योगिक व सेवा क्षेत्रातील गुंतवणुकीचे सर्वाधिक पसंतीचे राज्य बनले आहे. राज्यात लाखो कोटी रुपयांच्या गुंतवणुकीचा ओघ सुरू झाला आहे. यंदा तर गेल्या 10 वर्षातील विक्रमी FDI महाराष्ट्रात आला आहे. डावोस वर्ल्ड इकॉनॉमिक फोरममध्ये जवळपास 16 लाख कोटींचे सामंजस्य करार केले. त्यातील 50% प्रस्तावांवर प्रक्रिया देखील सुरू झाली आहे. मोठ्या शहरांच्या विकासासोबतच दुसऱ्या आणि तिसऱ्या श्रेणीतील शहरांवर सुद्धा अधिक लक्ष केंद्रित केले जाते आहे. गडचिरोली ही स्टील सिटी, नागपूर हे संरक्षण हब, अमरावतीत टेक्स्टाईल क्लस्टर विकसित होत आहे. छत्रपती संभाजीनगर येथील EV उत्पादन आणि ऑरिक सिटी तसेच रायगड जिल्ह्यातील दिघी येथे स्मार्ट इंडस्ट्रियल सिटी निर्माण होते आहे. राज्यात औद्योगिक व सेवा क्षेत्रातील उलाढाल जशी जशी वाढत जाईल तशी तशी विजेची मागणी खूप मोठ्या प्रमाणात वाढणार आहे. त्यासोबतच लोकांचे जीवनमान उंचावून दैनिक विजेचा वापर वाढणार आहे. 2030 पर्यंत महाराष्ट्र राज्याची विजेची गरज ही युरोपातील जर्मनी, स्पेन, इटली अशा प्रगत देशांपेक्षा देखील अधिक होणार आहे. राज्याची विजेची वाढती गरज ध्यानात घेऊन ऊर्जा विभागाने सार्वजनिक वीज कंपन्यांच्या सहाय्याने रिसोर्स एडिक्वसी प्लॅन तयार केला आहे. सुमारे 3,30,000 कोटी रुपयांच्या गुंतवणुकीतून राज्याला वीज पुरवठ्याच्या आव्हानासाठी सज्ज करण्यात येणार आहे. यात नवीनीकरणीय ऊर्जेवर भर दिल्यामुळे 2030 पर्यंत राज्यातील ऊर्जा वापरामध्ये नवीनीकरणीय ऊर्जेचा वाटा 52 टक्क्यावर पोहोचेल. यामुळे पर्यावरण रक्षणासोबत वीज खरेदी खर्चात खूप मोठी बचत होणार आहे. पारंपरिक ऊर्जेपासून नवीनीकरणीय ऊर्जा वापरावर भर देणारे महापरिवर्तन महाराष्ट्राने सुरू केले आहे. अर्थातच यात महावितरणची भूमिका ही सर्वाधिक मोठी आहे. शेतकऱ्यांना दिवसा वीज पुरवठा करण्यासाठीची मुख्यमंत्री सौर कृषी वाहिनी योजना 2.0 राबविण्यात महावितरणचा पुढाकार महत्त्वाचा आहे. डिसेंबर 2026 पर्यंत राज्यातील सर्व कृषी पंपांना दिवसा 100% वीज उपलब्ध होईल आणि ती संपूर्णतः सौर ऊर्जा असेल. याचा शेतकऱ्यांसोबत उद्योग क्षेत्राला देखील मोठा लाभ मिळणार आहे. मला सांगताना आनंद होतो की मागेल त्याला सौर कृषी पंप योजनेतून शेतामध्ये ऑफग्रीड सोलर पंप बसवण्यात महाराष्ट्राने देशात प्रथम क्रमांक मिळवलेला आहे. विविध योजनांमध्ये महाराष्ट्राने आत्तापर्यंत 5,44,000 सौर कृषी पंप बसवले आहेत, तर इतर राज्यांची एकत्रित संख्या देखील 4,05,000 इतकीच आहे. 100% कृषी सिंचन सौर ऊर्जेवर करण्याच्या दिशेने आपण दमदार वाटचाल करीत आहोत. पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांनी घरगुती ग्राहकांना मोफत वीज मिळावी आणि अतिरिक्त वीज विकून उत्पन्नही मिळवता यावे यासाठी प्रधानमंत्री सूर्यघर मोफत वीज योजना सुरू केली आहे. या योजनेच्या अंमलबजावणीतही महावितरणने आघाडी घेतली आहे. राज्यात आत्तापर्यंत सुमारे 2 लाख वीज ग्राहकांनी सूर्यघर योजनेत छतावर सौर ऊर्जा प्रकल्प बसवले असून त्यांची एकूण क्षमता 759 मेगावॅट आहे. सौर ऊर्जेसोबत पवन ऊर्जा, बॅटरी स्टोरेज, पंप स्टोरेज अशा विविध उपायांचा अवलंब केल्यामुळे महाराष्ट्राचे ऊर्जा परिवर्तन यशस्वी होईल आणि भविष्यातील विजेची गरज पूर्ण होईल याची मला खात्री आहे. राज्याच्या ऊर्जा परिवर्तनामध्ये आणि आर्थिक विकासामध्ये वीज वितरण कंपनी म्हणून महावितरणची जबाबदारी मोठी आहे. नवीनीकरणीय ऊर्जा वापरावर भर देतानाच RDSSची यशस्वी अंमलबजावणी करून पायाभूत सुविधा बळकट करण्याचे काम महावितरण करत आहे. ई व्हेकल्सच्या वाढत्या वापरामुळे आगामी काळात चार्जिंग स्टेशन्स उभारण्यातही महावितरणची महत्त्वाची भूमिका असणार आहे. मला खात्री आहे की राज्यातील जनतेला अखंड व दर्जेदार वीज पुरवठ्याची सेवा देतानाच महावितरण राज्याच्या ट्रिलियन डॉलर अर्थव्यवस्थेच्या मोहिमेत आपली जबाबदारी यशस्वीरित्या पार पाडेल. वर्धापन दिनाच्या सर्वांना पुन्हा एकदा खूप खूप शुभेच्छा. जय हिंद, जय महाराष्ट्र.